Ambernath मध्ये दोन विधवा महिला यांच्या घराची अवस्था बिकट झाल्यामुळे ते घर कधीही पडण्याची शक्यता होती. त्यामुळे Ambernath मधील अरविंद वाळेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी या विधवा महिलांसाठी दोन नवीन घरं उभारून देण्यासाठी काम सुरू केलंय. तसेच याच भागातील एका मुस्लिम कुटुंबियांना देखील आता त्यांच्या हक्काचं पक्कं घर मिळेल. Ambernath मधील वाळेकर परिवारातर्फे तीन गोरगरीब कुटुंबियांना हक्काचे पक्के घर बांधून मिळणार आहे. यापूर्वी वाळेकर कुटुंबियांकडून दरवर्षी एक प्रमाणे 25 मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. गेल्या वर्षीपासून वाळेकर परिवाराने शहरातील गोरगरीब नागरिकांना त्यांच्या हक्काचे पक्के घर बांधून देण्यास मदत करण्याचा संकल्प केलाय. बुधवारी पश्चिमेच्या जुना बुवापाडा परिसरातील तीन घरांच्या नूतनीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विधवा असलेल्या मारियम्मा शांतप्पा जगले आणि बिमला नायडू या दोन निराधार महिलांच्या मोडकळीस आलेल्या घराची दुरुस्ती करून देण्यात येत आहे. तसेच याच परिसरातील राहणारे बाबू शेख या मुस्लिम कुटुंबियाच्या घराचे नूतनीकरण करून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी छोटे खाणी किराणा दुकान देखील सुरू करून देणार असल्याचे राजेंद्र वाळेकर यांनी सांगितलंय. वाळेकर परिवाराच्या मदतीने आपल्या मोडकळीस आलेल्या घराचे पक्क्या घरात रूपांतर होणार असल्यानं तिन्ही कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून आलंय.
ॲक्च्युअली आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे. आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती म्हणून गेल्या वर्षीसुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे सगळे घरं बनत आहेत. त्याच्या मागचा उद्देश काही नाही आहे, ना मतदान आहे ना काही नाही आहे. ज्याला जिकडं मतदान करायचं तिकडं करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, 25 मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं 8 आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे 3 घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्याचा मागचा काही उद्देश नाही आहे, फक्त गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे, त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागं कसलाच उद्देश नाही आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.